सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील खुनांच्या घटनांची मालिका थांबण्याचं नाव घेत नाहीये. नाशिक शहरात पुन्हा एकदा खुनाची घटना घडली आहे. त्यामुळे नाशिककर पुरते भयभीत झाले आहे. नाशिकच्या सातपूर परिसरातील प्रबुद्धनगर येथे एका 45 वर्षीय इसमाचा मध्यरात्री खून झालेला आहे. मध्यरात्री दोघांच्या भांडणात झालेल्या वादातून डोक्यात दगड घालून खून करण्यात आला असावा असा पोलिसांचा कयास आहे. दरम्यान सातपूर पोलिसांनी या खून प्रकरणात एका संशयिताला ताब्यात घेतलेला असून अद्यापपर्यंत मयताची ओळख पटलेली नाही. पोलिसांकडून त्या दृष्टीनं तपास सुरू करण्यात आला. सातपूरच्या प्रबुद्धनगरमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास खुनाची घटना घडली असून घटनेचे सीसीटीव्ही फुटेज हाती आलेले आहे. सीसीटीव्ही व्हिडिओच्या आधारे पोलीस पुढील तपास करत आहे. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केलाय. दरम्यान दोघांच्या भांडणातून झालेल्या वादातून हा खून झाला असावा अशी माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
सातपूरच्या प्रबुद्धनगर भागात जी हत्या झाली आहे आणि नाशिकमध्ये वारंवार खुनांच्या घटना वाढ होत आहे, याबद्दल काय सांगाल?
आज महिंद्रा सर्कलच्या मेन गेटवरती ही घटना झालेली आहे. त्याच्यामध्ये जो मयत आहे त्याची ओळख अजून पटलेली नाही आहे. जो आरोपी या ठिकाणी निष्पन्न झालेला आहे तर तो संशयित म्हणून ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडे विचारपूस चालू आहे. साधारणतः भांडणाचं कारण हे किरकोळ वाद असं समोर येत आहे. सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील तपास चालू.
दरम्यान सातपूर परिसरातील प्रबुद्धनगर येथे मध्यरात्रीच्या सुमारास ही खुनाची घटना घडली आहे. मृतदेह रस्त्यावर पडलेला होता. मात्र रात्रीची वेळ असल्यानं हा प्रकार कोणाच्या लक्षात आला नाही. पहाटे परिसरातून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना मृतदेह दिसल्यानंतर त्यांनी तात्काळ पोलिसांना घटनेबाबत माहिती दिली. सातपूर पोलीस पहाटे घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आलेला असून अद्यापपर्यंत एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. तर हाती लागलेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस पुढील तपास करत आहे. Sanjay Parmar, Nashik news, Satpur.